की मला बांधवांनो, या गटामध्ये, या तुमच्या भूमीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या नगरीमध्ये कोण जर येऊन तुम्हाला, मला, तुमच्या घरच्या माणसाला जर कोण ललकारत असेल, जर कोण तुम्हाला आव्हान देत असेल, तर या आव्हानाला आपण 5 तारखेला उत्तर देणार आहे की नाही? आणि जर तुम्ही उत्तर नाही, एक मिनिट, उत्तर जर नाही दिलं तर त्याचे परिणाम आपल्याला आयुष्यामध्ये, बांधवांनो, एकदा जर लक्षात ठेवा, काही लोकांच्या चुकीमुळे आपण आपले पाय कापले, काही लोकांना वाटते म्हणून आपण आपले पाय कापले, तर पुन्हा आपण आपल्या पायावर कधीच उभं राहू शकणार नाही. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे, काही जरी झालं तर कुकुडवाड गटातली स्वाभिमानी जनता येणाऱ्या 5 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून या कुकुडवाड गटातला जिल्हा परिषद सदस्य आणि कुकुडवाड गटातले आणि वरकुटे मलवडी गटातले दोन्ही सदस्य घड्याळाच्या चिन्हावर निवडून दिल्याशिवाय जाणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरीच लोक म्हणतायत यांना पाडायचंय, यांना पाडायचंय. मला माहिती आहे, माझी आई जानुबाई, माझा भुजबाबा माझ्या माग आहे. त्यामुळं काय जरी झालं तर तो तुमचा पापी इरादा कधीच पूर्ण होणार नाही आणि हे कुकुडवाड गटातली माझी स्वाभिमानी जनता ते कधीच होऊन देणार नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे, सार्थ विश्वास आहे. या मागच्या काही दिवसामध्ये विरळी गावामध्ये एक सभा झाली, त्याच्यानंतर तिकडं पलीकडं वरकुटे मलवडीमध्ये सभा झाली. ती काय प्रचाराची सभा नव्हती. बोरीचा बार माहिती का तुम्हाला? आपल्या सातारा जिल्ह्यातच भरतो, खंडाळा तालुक्यामध्ये बोरीचा बार भरतो आणि त्या बोरीच्या बाराला या गावची लोक नदीच्या पलीकडे जमतात, त्या गावची लोक नदीच्या पलीकडे जमतात आणि नुसता शिव्या द्यायचा कार्यक्रम होतो, त्याला बोरीचा बार म्हणतात. या दोन्ही कार्यक्रमामध्ये बोरीचा बार भरला आणि मला एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या बंधूंनो, काय काय इतकं वाईट बोलले माझ्याबद्दल, मला कळलंच नाही लोक असं का बोलते, काय झालं. मी थोडा अभ्यास केला, थोडा विचार केला, तर काय सांगत होते, अरे आम्ही 500 कोटीचं उद्घाटन करतोय, आम्ही 50 कोटीचं उद्घाटन करतोय आणि ह्यो 5 कोटीचं उद्घाटन करतोय. त्याचं त्यांना दुःख नव्हतं बांधवांनो, दुःख कशाचं होतं, आम्ही 50 कोटीचं खोटं उद्घाटन करायला जमलोय, मंत्र्याच्या घरातली माणसं आले आणि बोर्ड, तुम्ही फोटो बघा व्हॉट्सअपला टाकलं तरी सुद्धा फोटो तोंडवर करून टाकलोय, 20 माणसं, 25 माणसं, वळ्यात किती माणसं होती, पोकळेवाडीत किती माणसं होती, गंगोतीत किती माणसं होती, आणि त्यातल्या 20 माणसाच्या फोटो घेताना 4 गाड्या भरून आलेल्या आणि त्यामुळे त्यांचं दुःख काय होतं, अरे आम्ही 50 कोटीचा नारळ फोडतोय, इथं 25 माणसं जमणार आणि या अनिल देसाई 5 लाखाचा नारळ फोडतोय, तरी इथं 250, 300, 500 लोक जमतायत, हे त्यांचं दुखणं होतं.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.